सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयाला आज जागरूक नागरिकांनी सत्य पडताळणी करण्यासाठी भेट दिली. यावेळी येथील नागरिकांनी विविध बाबींची तपासणी केली. कोल्हापूर येथील उच्च न्यायालयाच्या खंडपीठासमोर सदर उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णसेवेच्या उडालेला बोजवारा संदर्भात दाखल केलेल्या अभिनव फाउंडेशन या संस्थेच्या जनहित याचिकेवर माननीय उच्च न्यायालयाने उपजिल्हा रुग्णालयातील रुग्णसेवेसंदर्भात दुरावस्थेसंबंधित एक सत्य पडताळणी अर्थात फॅक्ट फाइंडिंग कमिटी नेमली आहे.
अंबापूरकर सर हे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर फिजिशियन. मूळतः तुम्ही जे सगळे परमनंट रेग्युलर आहात, या सर्व जनतेतर्फे मी आभार पण व्यक्त करतो आणि we are thankful to you की तुम्ही ज्या रीतीने काम करता. याचं कारण असं आहे की ज्या हॉस्पिटलमध्ये एक वैद्यकीय अधीक्षक आणि चौदा रिक्त पदं, म्हणजे चौदा इतर डॉक्टर्स, त्या चौदा.
सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात एक सक्षम अतिदक्षता विभाग असून दोन फिजिशियन डॉक्टर्स दिवसरात्र कार्यरत आहेत. तसेच ट्रॉमा केअर युनिट कार्यरत असून अनेक अपघात झालेल्या रुग्णांना तातडीची सेवा उपलब्ध आहे, अशी खोटी माहिती आरोग्य विभागातर्फे माननीय उच्च न्यायालयात सादर केलेल्या प्रतिज्ञापत्रात नमूद केलेली आहे. या अनुषंगाने आज समितीने भेट देऊन तेथील एकूण परिस्थिती जाणून घेतली.
पहिली गोष्ट चर्चा अशी झाली की ज्या सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटलमध्ये एक अधीक्षक, वैद्यकीय अधीक्षक आणि चौदा डॉक्टर्स, त्या चौदापैकी दहा स्पेशालिस्ट डॉक्टर्स आणि चार एम बी बी एस अशी पदं आहेत. त्यापैकी इथे फक्त म्हणजे प्रभारी वैद्यकीय अधीक्षक प्रभारी आहेत आणि ते जर सोडले तर पाचच रेग्युलर पदं भरलेली आहेत. हां, आणि बाकी सगळे जे आहेत ते कंत्राटी आहेत. त्याच्यात जे आठ नऊ M B B S doctors आहेत, कोणी कुठे यावं, पण असं आहे की ते मराठवाडा आणि त्या भागातले आहेत. हे मी का उल्लेख करतो, मराठवाड्यातले डॉक्टर चांगले नाहीत वगैरे असं नाही, सगळे डॉक्टर चांगले आहेत, पण ती आलेली जी फ्रेश एम बी बी एस मुलं आहेत ती दोन तीन चार महिन्यात पुन्हा आपल्या मूळ गावी जातात, असा एक भाग आहे. दुसरं की तुम्ही जे विचारलं की खंडपीठासमोर जे प्रतिज्ञापत्र ॲफिडेव्हिट मांडण्यात आलं आरोग्य प्रशासनातर्फे, ते धादांत खोटं आणि दिशाभूल करणार आहे, हा खरा आक्षेप आहे. म्हणजे एवढे सगळे प्रतिष्ठित नागरिक जेव्हा येतात, हे ह्या हॉस्पिटलवर प्रेम आहे म्हणून येतातच, पण हे जेव्हा कळलं की इथे I C U नाही आहे, मग I C यूच्या नावाने दोन ए सी, एक व्हेंटिलेटर, काही मॉनिटर म्हणजे I C U असतो का? नाही. तर I C यूचा आत्मा कोण आहे? M D medicine physician doctor, झालंच तर इंटेन्सिव्हिस्ट म्हणतात ज्यांना, की जे ॲनास्थेटिस्ट असतात, I C U अनुभव असतो, ती डॉक्टर्स महत्त्वाचे आहेत. मग दाखवण्यात काय आलं आणि असं वाक्य वापरण्यात आलं की पिटिशन,
यावेळी सावंतवाडी नगरीचे माजी नगराध्यक्ष बबन साळगावकर, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष इर्शाद शेख, उद्धव बाळासाहेब ठाकरे सेनेचे जिल्हाध्यक्ष बाबूराव धुरी, सुप्रसिद्ध सर्जन डॉक्टर जयेंद्र परुळेकर, प्रसाद पावसकर, रवी जाधव, पुंडलिक दळवी, मनसेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट अनिल केसरकर, अटल प्रतिष्ठानचे ॲडव्होकेट नकुल पारसेकर, काँग्रेसचे ॲडव्होकेट समीर वंजारी, प्राध्यापक सुभाष गोवेकर, ॲडव्होकेट नार्वेकर यांसह सावंतवाडी आणि परिसरातील सजग नागरिक उपस्थित होते.
म्हणजे हे खोटं मांडलंय. ट्रोमा केअर युनिट याचा खूप गाजावाजा करण्यात आला. दोन हजार तेरामध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाचा एकावन्न लाख रुपयाचा आढावा आहे, आखाडा आराखडा आहे, एकावन्न लाख रुपये ते खर्च झालेत, तर किती खर्च झालेत हे अजून माहितीच्या अधिकारात यायचं आहे. मग अशा वेळेला ट्रोमा केअर युनिटला पाच पदं आहेत हो, क्लास वन ऑफिसर, म्हणजे दोन ॲनेस्थेटिस्ट आहेत, एक ऑर्थोपेडिक सर्जन आहे आणि दोन M B B S doctor आहेत. ती कुठे आहेत? ते कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर एक डॉक्टर अवधूत म्हणून आहेत जे ऑर्थोपेडिक सर्जन आहेत, म्हणजे जो अतिशय चांगला ऑर्थोपेडिक सर्जन आहे, पण त्यांना ना असं ट्रिपल रोल करावा लागतोय. म्हणजे ते ऑर्थोपेडिक सर्जन पण आहेत, ट्रॉमा केअर युनिटला पण आहेत आणि ब्लड बँकचे ब्लड बँक ऑफिसर म्हणून ऑर्थोपेडिक सर्जन हे कदाचित महाराष्ट्रातलं एकमेव हॉस्पिटल असेल की जिथे ब्लड बँकला अधिकारी कोण असतो, तर ब्लड ट्रान्सफ्युजन मेडिसिनमध्ये एम डी केलेला असतो किंवा एम डी पॅथॉलॉजिस्ट असतो किंवा एम बी बी एस अधिक पाच वर्ष ब्लड बँकमध्ये अनुभव. हे शासनाचे गाईडलाईन्स आहेत. इथे कसं काय ऑर्थोपेडिक सर्जन ब्लड बँकला आहे? म्हणजे ह्याला एका सिंपल मराठीत म्हणतात खोगीर भरती.
झाला, जन्म ह्याच हॉस्पिटलमध्ये झाला. असं असताना त्यावेळीची जी व्यवस्था होती आणि जे त्यावेळी कुठच्याही हॉस्पिटल नव्हती किंवा इतर डॉक्टर नव्हते, सर्व रुग्ण हे ह्याच हॉस्पिटलमध्ये येत होते. त्यावेळी जी व्यवस्था होती ती अतिशय सुंदर होती, डॉक्टर नर्स सगळे चांगले होते. त्यानंतर जी आता जी व्यवस्था एकदम कोलमडून गेलेली आहे ती त्या व्यवस्थेबद्दल आमचा आक्षेप आहे आणि ती व्यवस्था सुधारावी आणि सगळ्यांना चांगला न्याय मिळावा आणि जी व्यवस्था आता जी आहे आणि जी परिस्थिती आहे ती मेहरबान कोर्टासमोर यावी आणि ती ही संपूर्ण व्यवस्था राज्य शासनाने सुधारावी अशी आमची प्रामाणिक इच्छा आहे. माझ्या महिलांच्या वतीने माझी प्रामाणिक इच्छा आहे, कारण महिलांना जे जे प्रॉब्लेम्स येतात गरोदरपणात किंवा त्यांना ॲडमिट केलं जातं त्यावेळी योग्य सेवा मिळत नाही, तर आल्या आल्या असं रेफर केलं जातं की गो टू बांबोळी, बांबोळी चला बांबोळीला, असं पूर्णपणे आपल्या गुरु घोषवाक्य झालेलं आहे. तर हे कुठेतरी थांबावं आणि ही व्यवस्था सुरळीत होईल आणि आमच्या सावंतवाडीचा मान उंचावा अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे. माझ्या महिलांच्या आणि संपूर्ण सावंतवाडीच्या नागरिकांची इच्छा आहे, ती पूर्ण व्हावी अशी आमची इच्छा आहे. Thank you.